महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ना सध्या एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. म्हणजे बघा, दोन मोठ्या योजना आहेत, पण एका योजनेचे पैसे लवकरच मिळणार असं दिसतंय, तर दुसरी योजना कुठेतरी अडकून पडली आहे. चला तर मग या सगळ्यामागे नेमकं काय घडतंय हे सोप्या भाषेत समजून घेऊया. हाच हाच तो नेमका प्रश्न आहे जो आजकाल अनेक शेतकऱ्यांना पडलाय. केंद्र सरकारचा पीएम किसान योजनेचा हप्ता कधी येणार याची तारीख जवळपास ठरलेली आहे. पण मग राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या पैशांचा काय? ते पैसे का थांबले आहेत? यामागची कारणं आपण शोधणार आहोत. आता महाराष्ट्रातली परिस्थिती नीट समजून घेण्यासाठी आपल्याला एक मिनिटासाठी बिहारमध्ये काय चाललंय यावर एक नजर टाकावी लागेल. कधीकधी दुसऱ्या राज्याशी तुलना केल्यावर आपल्याकडचं चित्र जास्त स्पष्ट दिसतं. आता इथे बघा, फरक अगदी स्पष्ट दिसतोय. बिहार सरकारने कर्पुरी ठाकूर किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची मदत सहा हजारांवरून थेट नऊ हजार रुपये प्रतिवर्ष केली आहे. आणि फक्त घोषणा नाही, तर योजना लागूसुद्धा झालीय. याच्या अगदी उलट आपल्या महाराष्ट्रात नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजूनही अडकून पडलाय.
मग एक साधा आणि सरळ प्रश्न मनात येतोच की जर बिहारसारखं राज्य शेतकऱ्यांसाठी मदत वाढवू शकतं, तर मग महाराष्ट्रात जी योजना आधीपासूनच आहे तिचे पैसे वेळेवर का दिले जात नाहीयेत? याच प्रश्नामुळे आपल्याला आधी पीएम किसान योजनेचं नेमकं काय स्टेटस आहे ते बघावं लागेल.
चला, आता आधी त्या योजनेबद्दल बोलूया जिच्याबद्दल एक चांगली आणि पक्की बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेबद्दल एक खूप महत्त्वाचं अपडेट आहे, जे प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याने जाणून घेणं गरजेचं आहे.
हो, तर हीच ती बातमी आहे ज्याची अनेक जण वाट बघत होते. पीएम किसान योजनेचा जो एकविसावा हप्ता आहे तो कधी मिळणार याची एक अंदाजित तारीख आता समोर आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच थोडा दिलासा मिळाला असेल. या दोन तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवा. चार फेब्रुवारीला केंद्र सरकारने एक नवीन लाभार्थी यादी जाहीर केली आहे आणि आता अशी दाट शक्यता वर्तवली जातीये की येत्या चोवीस फेब्रुवारीला म्हणजे पीएम किसान दिनी हा एकविसावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल.
आता यामागे एक मोठी प्रशासकीय प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्य सरकारने डेटा सायनिंगचं काम सुरू केलंय. म्हणजे काय, तर आर एफ टी आणि एफ टी ओ. सोप्या भाषेत सांगायचं तर राज्य सरकार केंद्राला कळवतं की आमच्याकडची यादी तयार आहे, तुम्ही आता पैसे पाठवू शकता. पण ह्यात एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे. या नवीन यादीत लाभार्थ्यांची संख्या कमी झाली आहे, कारण अनेक अपात्र नावं यातून वगळण्यात आली आहेत.
मग आता या सगळ्या बदलांमुळे प्रत्येक लाभार्थ्यांना आपली माहिती एकदा तपासून घेणं खूप गरजेचं झालंय. हप्ता आपल्या खात्यात जमा होणार की नाही हे नक्की करण्यासाठी काय करायला हवं ते आता पाहूया.
इथं फक्त दोन मुख्य गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे चार फेब्रुवारीला जी नवीन यादी आली आहे त्यात आपलं नाव आहे की नाही हे तपासा. आणि दुसरी, त्याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे आपली ई केवायसी पूर्ण आहे का हे नक्की तपासा, कारण अनेकदा याच कारणामुळे नावं यादीतून कमी होतात.
बरं, हे तर झालं पीएम किसान योजनेचं, ज्याबद्दल आता थोडी स्पष्टता आली आहे. पण आपण पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया. नमो शेतकरी योजनेचं काय? ही अडचण अजूनही का सुटलेली नाहीये?
तर या विलंबाचं मूळ कारण एका प्रशासकीय अडथळ्यात आहे आणि तो म्हणजे सरकारी ठराव, ज्याला आपण जी आर म्हणतो, तो अजून निघालेला नाही. आता हा जी आर इतका महत्वाचा का असतो? कारण जी आर म्हणजे एक अधिकृत सरकारी आदेश असतो, ज्याशिवाय निधी मंजूर होत नाही आणि पैसे वाटपाचे अधिकार मिळत नाहीत. त्याशिवाय कोणतीही घोषणा फक्त घोषणाच राहते. मग प्रश्न हाच आहे की हा जी आर अजून का आलेला नाही?
आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा या विलंबाबद्दल कृषी विभागातील अधिकाऱ्यांना विचारलं जातंय, तेव्हा कोणीही थेट उत्तर द्यायला तयार नाहीये. अधिकारी फक्त एकमेकांवर जबाबदारी ढकलत असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. म्हणजे बघा, सध्याची परिस्थिती अशी आहे की एका बाजूला केंद्र सरकारची पीएम किसान योजना व्यवस्थित पुढे सरकत आहे आणि तिचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या बाजूला राज्य सरकारची Namo Shetkari Yojana पूर्णपणे प्रशासकीय दिरंगाईत अडकून पडली आहे. आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं. ज्या योजनांचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या आयुष्यावर होतो, त्या योजना अशा प्रशासकीय कामांमध्ये अडकून पडायला हव्यात का? या कामांना प्राधान्य मिळायला नको का? यावर नक्कीच विचार व्हायला हवा.